हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, मराठी किचन विथ मनीषामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी दहा मिनिटात इन्स्टंट तयार होणारे गुलाबजामुनची रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ते सुद्धा बिना खव्याचे आज आपण हे गुलाबजामुन बनविणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आणि प्लीज रिक्वेस्ट आहे माझी की व्हिडिओ पूर्ण फुल वॉच कराल. तर हे बघा, मी इथे घेतलेलं आहे एक वाटी मिल्क पावडर आणि तीन ते चार छोटे चम्मच रवा आहे. त्यानंतर आपण इथे टाकूया थोडंसं बेकिंग सोडा चुटकीभर आणि हे सर्व साहित्य आपण दूध टाकून छान असं भिजवून घ्यायचं आहे. दूध थोडं थोडं टाकायचं. तर अगदी झटपट तयार होतात हे गुलाबजामून आणि खायला सुद्धा खूपच टेस्टी वाटतात. तर जर तुम्हाला कधी गोड खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही झटपट अगदी दहा मिनिटांमध्ये हे गुलाबजामून तयार करू शकता आणि फार जास्त साहित्यसुद्धा नाही लागत या गुलाबजामून बनवायसाठी, खवासुद्धा नाही लागत, फक्त मिल्क पावडर आणि रवा लागतो थोडासा. तर हे बघा, मी सर्व भिजवून घेतलेलं आहे छान असं. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि हे गोळे तयार करताना यामध्ये रेषे नाही राहिल्या पाहिजे, अगदी छान असं सॉफ्ट गोळा तयार करायचा. हे बघा, अशा प्रकारे आपण संपूर्ण गुलाबजामून तयार करून घेऊया. तर हे बघा, गुलाबजामून तयार झालेले आहेत. आता आपण अगोदर पाक तयार करूया गुलाबजामून करिता. तर इथे मी घेतलेला आहे एक कटोरी साखर आणि याच कटोरीने आता मी इथे एक कटोरी पाणी टाकत आहे. जेवढं साखर घे घेतली आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण याची एक तारेची चाशणी तयार करून घेऊया. तर आता आपला पाक तयार होत आहे तेव्हापर्यंत आपण साईडला हे बघा थोडंसं विलायची पावडर टाकून दिलेलं आहे मी. आणि आता हे बघा, पाक तयार होत आहे तेव्हापर्यंत आपण गुलाबजामुन तळून घेऊया गरम तेलामध्ये. तेलामध्ये किंवा तुपामध्ये तळू शकता तुम्ही गुलाबजामुन. तर अगदी medium low to medium flame ठेवायची आहे गुलाबजामुन तळताना. अगदी झटपट तळले जातात, फार वेळ लागत नाही. तर असे हलवत हलवत गुलाबजामुन तळून घ्यायचे आणि गुलाबजामुन तळताना नेहमी गुलाबजामुन बुडे इत बुडेल इतकं तेल टाकायचं किंवा तूप टाकायचं, त्यामुळे गुलाबजामुन जे आहेत अगदी छान असे तळले जातात. तर हे बघा, अगदी झटपट तळून सुद्धा झालेले आहेत. संपूर्ण गुलाबजामुन आपण अशाच प्रकारे तळून घेऊया.
तर हे बघा, गुलाबजामून तळून सुद्धा झालेले आहेत आणि आपली एक तारेची चाशणी सुद्धा रेडी झालेली आहे. चाशणी एकदम कडक करायची नाही. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि गरम पाकामध्ये हे गुलाबजामून आपल्याला टाकून ठेवायचे आहे तीस मिनिटाकरिता, म्हणजे गुलाबजामून छान असे आपले सेट होतील. तर हे बघा, गुलाबजामून आपले अगदी छान असे सॉफ्ट मऊ झालेले आहेत. तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. खूपच छान एकदम सॉफ्ट गुलाबजामून तयार झालेले आहेत, अगदी झटपट. तर संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असणार तर marathi kitchen with manisha या चॅनलला अशाच न्यू हेल्दी टेस्टी झटपट होणाऱ्या आणि पौष्टिक रेसिपी बघण्याकरिता अवश्य सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन करणे अगदीच फ्री असते, त्यामुळे प्लीज सपोर्ट करा आणि ही रेसिपी तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबतसुद्धा शेअर करा आणि लाईकचं बटन दाबल्याशिवाय प्लीज व्हिडिओ बंद करू नका. तुमच्या एका लाईकने आम्हाला भरपूर फायदा होत असतो. आमची, आमचा जो व्हिडिओ आहे समोर पुश होत असतो, त्यामुळे प्लीज लाईक करत जा, फक्त कमेंट्स करू नका. तर हे बघा, ड्रायफ्रूट्सनी छान असं मी गार्निश केलेलं आहे आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवते किती छान फ्लफी झालेला आहे आपला गुलाबजामून. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि हेल्दी फूड खात राहा आणि marathi kitchen with manisha.